Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या सातपूर परिसरात असलेल्या शिवाजीनगर येथील बाबासाहेब आंबेडकर हॉल जवळील अनुदीप हाईट या इमारतीत तब्बल एकाच वेळी चार घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. विशेष बाब म्हणजे आजूबाजूच्या घरांची कडी लावून या चोरट्यांनी ही घरफोडी केली आहे. या घरफोडीत 4000 रुपये, सोनं आणि लॅपटॉप असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. हे चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यात. याच परिसरात दोन वेळा घराच्या पार्किंगमधून दुचाकी चोरून नेल्याची घटना घडली होती. यावेळी स्थानिक नागरिकांनी या भागात पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी केली होती. मात्र पोलिसांनी गस्त मोठ्या प्रमाणात वाढवली नाही. या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी काहीतरी बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
का तुमचं?
रवींद्र नारायण एटवटे.
काय सांगणार, या ठिकाणी चोरी झालेली आहे, काय सांगणार तुम्ही?
या ठिकाणी सगळ्या बाहेरच्या कड्या लावलेल्या होत्या आणि ते चोर कधी आले काय आले लक्षात आलं नाही. मी पार्किंग वरती बसलेलो होतो गॅलरीत, पण मग ते कड्या कधी लावल्या आणि ते चोर कसे आले याचं काही लक्षात आलं नसल्या कारणामुळं वरच्या चार घरांच्या चोऱ्या झाल्या.
पोलीस प्रशासनाला काय आवाहन करणार आपण?
पोलीस प्रशासनाने बा रात्रीचं बा लक्षात घालायला पाहिजे, गाडी फिरवायला पाहिजे. लोकांच्या चोऱ्या होत्या, हे होत्या, त्यामुळं त्यांच्याकडे बा थोडंसं त्यांनी इकडं लक्ष टाकायला पाहिजे. इकडं जास्त बेकारी वाढलेली आहे, या मोहल्यांकडे इकडं जास्त बेकारी झालेली आहे. पोलिसांनी 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता, 5 वाजतापर्यंत बा दहशत घालीत राहावा, गाडी फिरवीत राहावा. 12-1 वाजेपर्यंत तो लोक जागीच राहतात असे बी 1-1.5, 2पर्यंत.
नाव काय म्हणजे?
साधना साधना मनोहर होते.
काय प्रकार घडला?
आणि रात्रीला आमच्या कड्या लावल्या आणि तेव्हा या बाजूच्या घराला चोरी होऊन गेली. तर आमची अपेक्षा अशीच आहे का पोलिसांनी जरा जरा आमची काळजी घ्यावा, रोजची चक्कर एखादी मारली पाहिजे. असं घडलंय. आणि ते दिवसा कोणी ना कोणी येतच राहतं, आम्ही हाकलतच राहतो, पण येतातच.
तुमचं?
दीपाली पवार.
काय घटना घडली या ठिकाणी?
आम्ही अनुदीप हाईटमध्ये राहतो. आम्ही सगळे लोक म्हणजे रात्रीच्या टायमाला झोपलेलो होतो आणि ते रात्रीच्या टायमाला चोर आले. सर्वांच्या बाहेरच्या कड्या लावल्या, लाईट बंद केले, म्हणजे जेणेकरून आम्ही ते बघितलं असतं, आम्ही त्यांना बघितलं असतं, त्यांना पकडायचा पण प्रयत्न केला असता, पण त्यांनी अचानक आमच्या कड्या लावलेल्या होत्या.
मग या बिल्डिंगमध्ये किती फ्लॅट आहे?
31.
एकूण 32 फ्लॅट आहे.
मग 32च्या 32 जणांचा कड्या लावून घेतलाय का?
नाही, बाकीच्यांच्या लावल्या, बाकीच्यांच्या उघड्या होत्या, पण बाकीचे लोक झोपेमध्ये काय कळतं माणसाला.
ज्याच्या लागल्या त्याच्या.
पोलीस प्रशासनाला काय आवाहन करणार आपण?
त्यांनी चकरा मारावा.
बोला.
रात्रीच्या टायमाला त्यांनी एक दोन चक्कर मारायला पाहिजे की हे चोरांची जी जास्त घडताय चोरीचे प्रमाण हे कमी व्हायला पाहिजे.
काल रात्री या ठिकाणी चोरी झालेली चार घरांमध्ये, काय सांगणार तुम्ही?
काय सांगणार आहे आम्ही आता? आम्ही ते नेहमी नेहमी निवेदन देतो, पाठपुरावा करतो. आता बघा, शुक्रवारी देखील इथं 5-6 पोरांनी, अल्पवयीन मुलं होते, महिलांना मारझोड केली, पार गाड्या फोडल्या. म्हणजे आम्ही फक्त सांगत राहतो की काहीतरी झालं पाहिजे बुवा याच्यावर. आता देखील मागे देखील ते 2 मुलं वारले. आणि त्याच रात्री शुक्रवारी रात्री 2च्या दरम्यान म्हणजे जो जो गाडी मालक आहे 2 वाजता तो राऊंड मारून गेला. तो म्हणला की मी गाडी बघून आलो आणि 2 नंतर अशी घटना झाली. आणि आता नागरिकांचं तेच म्हणणं आहे की 2 नंतर म्हणजे पहाटेच्या वेळेस या चोऱ्या होत्या. अहो, विशेष वाटतं आम्हाला, खूप लहान लहान मुलं ना.
मग या ठिकाणचा कायदा सुव्यवस्था अबाधित नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आम्ही असं म्हणतच नाही कायदा सुव्यवस्था अबाधित नाही किंवा कोणी लक्ष देत नाही, परंतु पाठपुरावा झाला पाहिजे. जर आपण नागरिकांना, नागरिक कोणाकडे आशा घेऊन येतात, आमच्याकडे घेऊन येतात, ते आम्हाला विनंती करा साहेब काहीतरी करा. आता लगेच मला फोन आला, नाही चोरी झाली. अरे बाबा म्हणलं, परवाच्या दिवशी असे लहान लहान मुलांनी असं केलं.
अशा जर घटना वारंवार होत असेल तर पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार आपण?
नाही, आम्ही पोलीस आयुक्तांना फोनही केला. त्या दिवशी आम्ही मिटिंग घेतली होती, चौक मिटिंग. PI साहेबांना लोकनेते दिनकरांना पाटील यांनी सांगितलं, परत पत्राद्वारे CPंना पण सांगितलं की साहेब हे थांबलं पाहिजे, कुठंतरी हे थांबलं पाहिजे, कारण खूप भयंकर आहे. त्या दिवशीची परिस्थिती, मी बॉम्बे नाक्यावरून परत आलो इथं आणि लगेच पोलिसांना फोन केला की काय झालं भाऊ बघा तुम्ही. पोलिसांचं म्हणणं आहे, पण जो फोन करायला गेला त्याला सतत विचारलं जातं. आणि ते मुलं पकडले, नागरिकांनी त्या मुलाला धरून ठेवलं, एक मुलगा पकडला, त्याच्यामुळे सर्व मुलांची लिंक लागली. आणि PI Nihale साहेब त्यांचं ते मी फोनवर सुद्धा अभिनंदन केलं, त्यांनी खूप मदत केली, त्यांनी सर्व ऐकून घेतलं.
अशा घटनांना आळा बसावा म्हणून आपण पुढचा काय निर्णय करणार?
पुढे आम्ही CP साहेबांकडे जावं लागेल शेवटी मग, कारण आम्ही त्या दिवशी मी निहाळे साहेबांचं म्हणजे डबल सांगतो, त्यांनी आमच्या शब्दाला किंमत दिली, त्यांनी एकदम भारी चांगल्या भाषेत मदत केली. परत PI साहेबांनी देखील लक्ष घातलं पाहिजे अशी माझी विनंती आहे.
ओके.
दिलीप पवार.
काय घटना घडली, काय सांगणार तुम्ही?
रात्री इथं रात्री 2:45 वाजता सगळ्यांचे दरवाजे बंद करून कड्या लावून 3 नरधम इथं येऊन 4 घरांची तोडफोड करून एकाचं लॅपटॉप गेलं, एकाचे आज दसवा आहे त्यांचं, 24 तारखेला ते वारले अटकमध्ये, त्यांचंसुद्धा घर आज फोडण्यात आलं. कार्बन नाका आंबेडकर हॉल शेजारी.
साधारणतः कितीचा मुद्देमाल असेल, काय सांगणार तुम्ही?
कमीत कमी साधारण 30-50-60 हजार रुपयाचे चौघ मिळून हे दोघा घरांमध्ये तर एवढं हे नाही होतं. दीपक मौले साहेबांचं पण घर एक इकायचं बाकी राहिलेलं आहे, ते पण घर फोडण्यात आलं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.